रक्तदानामुळे प्रत्येक वर्षी अनेकांना जीवनदान मिळते. अनेक मोठ्या सर्जरींमध्ये किंवा गंभीर परिस्थितीत रक्तदानामुळे पेशंटचे प्राण वाचण्यास मदत होते. तसेच गरोदरपणात बाळाचे आणि आईचे प्राण वाचण्यास रक्तदान महत्त्वाचे कार्य करते. समाजाचे ऋण फेडण्याची ही एक संधी रक्तदानामुळे मिळते. आजार, आपत्ती आणि अपघातांनी ग्रस्त असलेल्या लोकांना मदत करण्यासाठी सुरक्षित रक्त आवश्यक आहे. तुमचे दान जीव वाचवते आणि आपला समुदाय सुरक्षित बनवते. रक्तदान हे इतरांना मदत केल्याने आपल्या आरोग्याला आणि कल्याणाला कसा फायदा होतो याचे एक उल्लेखनीय उदाहरण आहे. रक्त हे जीवन आहे, ते इतरांना द्या. एखाद्याच्या जीवनाला तुमच्या रक्ताची गरज आहे, कृपया ते दान करा. तुमचा छोटासा प्रयत्न इतरांना जीवन जगण्याची दुसरी संधी देऊ शकतो. एखाद्याला जीवन परत देण्यासाठी रक्तदान करा, असे प्रतिपादन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केले. रविवार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी संत निरंकारी मिशन संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनद्वारे आयोजित भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रमात त्या बोलत होत्या. रामपुरी कॅम्प परिसर येथे संत निरंकारी सत्संग भवन येथे आयोजित रक्तदान शिबिरस्थळी रविवारी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी भेट दिली. याप्रसंगी आयोजकांचे वतीने आमदार सौ सुलभाताई खोडके व शोध प्रतिष्ठानचे अध्यक्ष यश खोडके यांचा पुष्पगुच्छ, शाल तसेच संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे लिटरेचर देऊन सत्कार करण्यात आला. मनी असेल मानवसेवेचा भाव तर रक्तदानासारखा नाही उपाय, असे थोर कार्य व अभिनव उपक्रम राबविणाऱ्या संत निरंकारी मिशन संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या थोर कार्याची आमदार महोदयांनी यावेळी प्रशंसा केली. या दरम्यान आयोजकांच्या वतीने संपूर्ण वर्षभर संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या लोककल्याणकारी उपक्रमांची माहिती देऊन आमदार सौ सुलभाताई खोडके यांना अवगत करण्यात आले. याप्रसंगी बहुसंख्येने उपस्थित युवक युवतींसह महिला भगिनी व पुरुष बांधवांनी स्वेच्छा रक्तदान करून समाजाप्रती असलेल्या आपल्या दायित्वाचा सर्व उपस्थितांना यावेळी परिचय करून दिला. याप्रसंगी आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन रक्तदात्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती वैद्यकीय महाविद्यालय येथील रक्तपेढी व त्यांच्या चमूने तसेच AMRAVATI जिल्हा रक्तदान समितीचे वतीने रक्तसंकलन प्रक्रियेत व शिबिराच्या यशस्वीतेसाठी मोलाचे योगदान दिले. यावेळी संत निरंकारी मिशन संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे सर्व सदस्य व पदाधिकारी तसेच आमंत्रित सदस्य व रामपुरी कॅम्प येथील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींसह युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.